नमस्कार मंडळी, मी धनश्री जाधव, तुमचं Mazi youtube Family या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. 2 वाटी तीळ घेतलेले आहे, 2 वाटी गूळ किसून घेतलेला आहे आणि भाजलेले शेंगदाणे आणि थोडंसं तेल. चला तर मग आता आपण लाडूची तयारी करूया. त्यासाठी आपण अगोदर तीळ भाजून घेऊयात. आता आपण तीळ छान मंद आचेवर भाजून घेऊया. मंद आचेवर हे मी गावरान तीळ घेतलेले आहेत. मंद आचेवर 3 ते 4 मिनिट तुम्ही छान खरपूस भाजून घ्यायचे. ते छान भाजले तरच लाडूला छान चव येते, त्यामुळे तीळ व्यवस्थित भाजून घ्यायचे. हा पहा, असा चटचट आवाज येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आणि जास्त करपू पण नाही द्यायचे, त्यामुळे चव वेगळीच येते करपट. आता आपले हे तीळ छान भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तुम्ही तेल किंवा तूप पण टाकू शकता. आणि यामध्ये गूळ छान तळून घेऊया, म्हणजे त्याचा पाक करून घेऊया. मी हा सर्व गूळ किसून घेतलेला आहे. तुम्ही वाटून पण बारीक करून घेऊ शकता, जेणेकरून हा पातळ व्हायला मदत होईल. हा पहा, आपला गूळ छान वितळला आहे. आता आपण ह्याची गोळी तयार होते का पाहूया. थोडंसं पाण्यामध्ये हे टाकून बघायचं. ही पहा, आपली गोळी तयार होते, पण थोडीशी पातळ होते, त्यामुळे आणखी थोडंसं तळून घ्यायचा.
आणि एकसारखं मंद आचेवर छान तळून घ्यायचं. आता आपला पाक तयार झालेला आहे. आता आपण यामध्ये तीळ टाकून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे आणि हे मिक्स करून घेऊया आणि गॅस कमी करून घ्यायचा आता. हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याला खाली उतरून घेऊया आणि याचे लाडू पाडूया. आपण आता पाण्याचा हात घेऊन हे गरम गरमच लाडू बांधून घ्यावे लागतात, त्यामुळे पाण्याचा हात घेऊन छान बांधून घेऊया. हा पहा आपला लाडू किती छान दिसतोय. एक एक करून आपण असे सर्व लाडू तयार करून घेऊया.